अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांनाच माहिती असेल की आता आज भोगी आहे आणि भोगीचे सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि उद्या मकर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सगळ्यांनाच आता हा उद्या वाक्य ऐकायलाच पडेल कानावरती. तर आजचा सर्वप्रथम महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे खूप खूप महत्त्वाचा आजचा विषय आहे व्हिडिओचा आपल्या, त्याच्यामुळे नक्कीच सगळ्यांनी आवर्जून तो ऐका आणि ज्यांना कोणाला गरजवंत आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा हा व्हिडिओ आणि ही माहितीसुद्धा. तेव्हा आता नुकतेच नवीन लग्न झालेल्या मुली असतील आणि त्या नव्या नवरीची पहिली संक्रांत असेल आता ही 2024ची, तेव्हा त्या नव्या नवरीने हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवणार असेलच, तेव्हा त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या दिवशी आपल्याला काय वाण देता येईल, म्हणजेच नव्या नवरीने काय वाण द्यावं आणि ते वाण म्हणजे ते सांगणारच आहे कोणकोणते वाण द्यायचे आहेत आणि त्या प्रत्येकाचं तुम्हाला महत्त्व पण सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे नक्कीच नक्कीच सांगेल की तुम्हाला जे मी आता वाण सांगणार आहे नव्या नवरीने जे द्यायला हवं ते खूपच शुभ आहे आणि लक्ष्मी कृपा त्याच्यामुळे तुमच्यावरती राहू शकते हे वाण जर तुम्ही निवडलं तर. त्याच्यामुळे चला जास्त वेळ न घेता तुमचा मी व्हिडिओला सुरुवात करते आणि त्याचबरोबर नवीन चॅनलवरती आले असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर संक्रांतीचा सण आता अवघ्या 2-1 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं. उत्तर भारतातील अनेक भागात मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महिला वर्गासाठी तर हा महत्त्वाचा आणि आवडता सण आहे. या दिवशी महिला साज शृंगार करतात आणि एकमेकींना हळदी कुंकू देतात. या हळदी कुंकाला वाण म्हणून कोणत्या गोष्टी द्याव्यात ज्यामुळे घरात लक्ष्मी नांदेल ते आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात, पण यंदा काळ्या साडीवरतीच म्हणजेच काळ्या कलरवरतीच संक्रांत आलेली आहे. त्याच्यामुळे काळा कलर सोडला तर तुम्ही इतर कुठलेही डार्क कलर किंवा गडद कलर ची साडी घालू शकता, कपडे परिधान करू शकता, ते पण चालतील. तेव्हा संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्याने साज शृंगार करतात अशी प्रथा आहे, पण ही एक परंपराच आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाणसुद्धा वाटतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. लग्नानंतरची 5 वर्षे वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी, सर इत्यादी देतात व नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू आपण देऊ शकतो वाण म्हणून. वाण देताना प्रश्न पडतो तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी म्हणजेच ज्या मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. तर त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत, त्याचे महत्त्व काय आहे ते आपण आता जाणून घेऊयात. सर्वप्रथम आहे आरसा.
हे वाण तुम्ही पण आरसा नव्या नवरीने नवीन पहिली 5 वर्षामध्ये हे दान देऊ शकता, म्हणजेच वाण देऊ शकता. तर सर्वप्रथम आहे आरसा. तर आरसा हे वाण हळदी कुंकूमध्ये का द्यावं? तर स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मी सारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा. असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच अचानक धनलाभाचीही संधी मिळते. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून तुम्ही आरसा भेट देऊ शकतात. लग्नाच्या वेळी वधूच्या हातात तुम्ही बांगड्या बघितल्या असतील, म्हणूनच तुम्हाला कळालं असेल की आपल्याला दुसरं वाण जे शुभ आहे नव्या नवरीसाठी ते म्हणजे बांगड्या. तर लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचाच असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर म्हणजेच काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होत असतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होत असतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. आपल्या संस्कृतीत देवालाही हिरवा चुडा चढवला जातो. बघू शकता तुम्ही सगळे पाहिलंच असेल की आई जगदंबेला आपण ज्यावेळेस ओटी भरतो किंवा त्यावेळेस बांगड्या देतो त्यावेळेस हिरव्या कलरच्याच बांगड्या आपण तिला ओटीमध्ये देत असतो. म्हणून खूप महत्त्व आहे या बांगड्यांना सुद्धा. म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या भेट म्हणून देऊ शकतात. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही राहत असते. त्याचबरोबर तुम्ही तिसरं आहे ते म्हणजे कुंकू किंवा सिंदूर. लग्न झालेल्या स्त्रींसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार मानला आहे. उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचं लक्षण आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो, हे यामागचं कारण आहे. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्ती स्वरूप आहे, म्हणून आपण आई जगदंबेला सुद्धा कुंकुमार्चन करत असतो. कारण की का तर आई जगदंबेला लाल कलर खूप प्रिय आहे आणि त्यातल्या त्यात कुंकुवाचं कुंकुमार्चन केलेलं, दान केलेलं खूप जास्त प्रमाणात प्रिय आहे. कुंकू हे शक्ती स्वरूप आहे. त्याच्यातून निघणाऱ्या ज्या काही वलय आहेत, तेज आहेत, ते आपल्यामध्ये सुद्धा सामावत असतं कुंकुमार्चन केल्यामुळे आणि ते कुंकू आपण आपल्या स्वतःच्या कपाळी लावल्यामुळे. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून कुंकवाची डब्बी किंवा सिंदूर भेट देणे शुभ ठरेल. त्याचबरोबर नंतरचं आहे ते चौथं म्हणजे तुळशीचं रोप. अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते. यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरात सुख शांतीचा वास असतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत. तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा वाढते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीची रोपसुद्धा देऊ शकतात. यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मी कृपा राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की नव्या नवरीने पहिली 5 वर्ष वाण म्हणून हळदी कुंकवामध्ये काय काय द्यायला हवं आणि त्यांची कोणती शुभ गोष्टी आहेत वाण म्हणून देण्यासारख्या, ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेलच आणि नव्या नवरींपर्यंत म्हणजे ज्या कोणी नवीन नवीन नवरी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि पहिली 5 वर्ष यापैकीच एक वाण म्हणून दान द्या हळदी कुंकवाच्या मकर संक्रांतीच्या दिवशी. तर अशा प्रकारे आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.